So good morning मित्रांनो, कशा आहात सर्वे? I hope सर्वे ठीक असाल. मित्रांनो, जस्ट आता उठलो आहे आणि काय सांगू काय, रात्रभर झोप नाही, कारण असं अवघडलो होतो. अवघडलो म्हणजे झोप लागते मला गाडीमध्ये, पण काय माहिती आज राईटचा पाय इतका दुखतोय, इतका दुखतोय ना, रात्रभर दुखतोय, त्यामुळे झोपच नाही लागली. त्यामुळे आज रात्रभर असं बसून काढलाय आणि काय कळत नाही. आता जातो, फ्रेश वगैरे होतं. इथे ड्रायव्हर लोकांसाठी सोय आहे. एक ड्रायव्हर गेलाय, तो जाऊन आला की त्याला विचारतो काय कसं काय, आणि जाऊन फ्रेश वगैरे होतो, आंघोळ वगैरे करून बसतो. वाजले साडेसहा आणि आता डोळे पेंगायला लागलेत. झोप लागली तर बरंच होईल थोडा वेळ, एक दोन तास. जो तसं झोपलो मी दोन तीन तास, पण असं दुखायला लागले की परत उठायचो. काय माहिती काय झालंय, खूपच पाय दुखायला लागलं. चाललो, स्ट्रेच केलं, सगळं झालं, पण तरी पण दुखतच होता. सो जाऊया, फ्रेश होऊया आणि आंघोळ करूया आणि जा सी एन जीचं काय आहे ते बघूया आता आणि मग भेटूया. चला, आलोय आपण आता, फ्रेश वगैरे झालो. वाजले सव्वा दहा आणि उठलो होतो सहा वाजता. फ्रेश वगैरे आंघोळ वगैरे केली इथेच. एक मित्र भेटला होता ड्रायव्हर, पुण्याची गाडी होती, त्याच्याबरोबर बोलत बसलो होतो. नाश्ता वगैरे केला आम्ही, जाऊन सी एन जी फुल करून घेतला, सगळं झालंय आता आणि थांबलोय क्लायंटची वाट बघत. काय बॅग पण ठेवून गेलेत आपल्या गाडीत, आता ते कुठेतरी बाहेर गेलेत, येतील मग त्यांच्याबरोबर निघायचं आहे. तर आता काय माहिती किती वाजतील त्यांना, दोन तीन वाजताचा टायमिंग दिला त्यांनी, पण let see, लवकर आले तर बरंच होईल. बघूया किती वाजतात काय वाजतात, आले की त्यांना घेऊया, निघूया. मित्रांनो, एवढा कंटाळवाण आहे हे इथे आणि गरम होत आहे आणि खूप कंटाळवाण आहे, असं खाण्यासाठी वगैरे पण काय नाही एवढं प्रॉपर. सो विचार करून या इकत असेल तर. आणि ओला उबरची जर ट्रिप घेऊन येत असाल मित्रांनो, अजिबात येऊ नका. उबर इथे अवेलेबल नाही आहे, उबर इथे चालू शकत नाही तुम्ही, इकडनं तुम्हाला उबरची ट्रिपच पडणार नाही. सो येत असाल तर रिटर्न भाडं घेऊन या तर परवडेल, नाहीतर परवडणार नाही. नाशिकपर्यंत किंवा पुण्यापर्यंत तुम्हाला आळेफाटापर्यंत तुम्हाला एम टी जावंच लागेल. सो असं आहे. आणि चला आता फ्रेश वगैरे मी आता चालू करून बघितलं जस्ट उबर, तर काय उबर लॉगिंग होत नाही आहे, कारण इथे अहमदाबाद हा लोक एरिया अवेलेबल नाही आहे कामासाठी, कारण इथे फक्त आउटस्टेशनसाठी मोठ्या सिडान वगैरे एक्सेल गाड्या लागतात, आपली मिनी गाड्या एवढ्या लांब नाही पाठवत असं त्याच्यात लिहून येतं आहे. काय माहिती काय आहे आता इथलं काय लपडं. सो चला बघूया काय होतं काय नाही. आणि कधी येतात क्लायंट, भूक तर नाही आहे, गाडी वगैरे पण साफ करून ठेवली आहे मस्तपैकी. आले कस्टमर की लगेच निघायचं. सी एन जीवर पण फुल आहे. मी विचार करतो आता सी एन जी भरायचीच नाही, डायरेक्ट इकडनं मुंबईपर्यंत गाडी न्यायची घरापर्यंत, अंबरनाथपर्यंत. कारण दोनशे बारा बारा तेरा किलोमीटर आहे काहीतरी, दोनशे बावीस का दोनशे बारा. I hope गाडी गेली पाहिजे एक टाकीमध्ये, कारण रोड खराब आहे त्याच्यामुळे सी एन जी जास्त लागतोय. पण आता काय जाताना उतार आहे सगळं, त्यामुळे let see, बघूया तरी पण काय होतंय काय नाही. मी <clears throat> थोडी पेट्रोलवर चालवायला लागली मुंबईमध्ये तरी चालवणार मित्रांनो. इथं शहाण्णव रुपये पेट्रोल आहे आणि नव्वद रुपये डिझेल आहे. सो असं आहे, त्यामुळे मी आता काही इथे सी एन जी भरणार नाही. थोडंसं पेट्रोलवर मुंबईत चालवायला लागेल, कारण मुरबाड इकडनं एकदा निघालो, ओतूर क्रॉस केल्याच्या नंतर डायरेक्ट मुरबाडमध्ये सी एन जी पंप आहे आणि मला नाही वाटत, लॉजिक वाटत की तिथे सी एन जी भरणं हे राहील. सो चला बघू काय होईल काय नाही, तुम्हाला अपडेट देतो. चला. तीन ते चार तास गाडीमध्ये बसून वैतागल्यावर मी निघालो फायनली अहमदनगर फिरायला आणि आजूबाजूचा म्हटलं बघून येऊ सिटीमध्ये काय काय आहे. तर चालता चालता थोडंसं शोरूम्स वगैरे खूप, आणि आम्ही जो थांबलो होतो तो एरिया खूप चांगला आणि डिसेंट एरिया होता. आणि आम्ही होतो थांबलो होतो मनमाड रोडवरती. सो मित्रांनो फायनली आलो आहे गाडीमध्ये, नाश्ता वगैरे करून परत वडापाव वगैरे खाल्ला. आता रात्रीपर्यंत काही टेन्शन नाही. दोन वडापाव खाल्ले, चार पाव सोबत, छोटे छोटे पाव असतात इथे. सो नाश्ता वगैरे झाला आहे मित्रांनो. मी रस्त्यावर शूट का नाही करत आहे, कारण थोडंसं डेंजरस असतं दुसऱ्या सिटीमध्ये शूट करणं रोडवरती, कारण मोबाईल कोणी पण हातातनं ओढून नेल, भीती वाटते मला पर्सनली. सो त्यामुळे शूट नाही करत आहे मी जास्त काय मग असं रस्त्यावर काढून. आता क्लायंटची वाट बघतोय कधी येतील आणि कधी नाही. बहुतेक त्यांनी चेकआउट तर केलं आहे, पण ते कुठेतरी बाहेर गेलेत, त्याच्यामुळे थांबायचं आहे आपल्याला. ते इथूनच आपल्याला मुंबईलाकडे निघायचं. बॅग वगैरे तर ठेवली आहे त्यांनी मग गाडीमध्ये. सो आता बघूया कधी येतात कधी जातोय. सो चला, गरम तर खूप होतं यार, चला बघू कधी येतात ते. सो मित्रांनो फायनली टाईम आला आहे निघायचा नगरमधून. काय सांगू मित्रांनो, वैतागलो यार, साडेतीन वाजले. आत्ता क्लायंटचा फोन आलाय की आम्ही निघालो, ते जिथून गेलेले आत्ता येत आहेत. नऊ वाजता गेले होते सकाळी साडेनऊला आणि आत्ता येत आहेत ते. ठीक आहे, त्यांनी काल सांगितलं होतं चार वाजेपर्यंत निघू आपण, अडीच बारा ते चारच्या मध्ये कधीही निघू. म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही, आपल्याला काय पाच तासच गाडी चालवायची, टेन्शन नाही काय. सो येत आहेत ते घेऊया त्यांना आणि निघूया इकडनं डायरेक्ट मुंबईसाठी. आता रस्त्यात कुठे मध्ये थांबणार नाही, डायरेक्ट सी एन जी पण नाही भरणार आहे, फुल टाकी केली आहे. दोनशे ऐंशी किलोमीटर दाखवते, अडीचशे किलोमीटर नेणार, तीस किलोमीटर पेट्रोलवर चालवेन आणि पडघ्यामध्ये वगैरे जाऊन. आणि आता मी जाणार आहे सिन्नर मार्गे, कारण इकडनं पूर्ण रस्ता खराब आहे आणि घाटामध्ये आता चार वाजलेत, घाटामध्ये पोचता पोचता मला सात वाजतील, त्यामुळे मी इकडनं नाही जाणार आता. आता जाणार सिन्नर मार्गे, सत्तर किलोमीटर साठ सत्तर किलोमीटर तर वाढतील. ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, जाऊया तिकडनंच, आपल्याला काय गाडी एव्हरेज देतेच. सो चला बघूया प्रवासात काय असेल तर सांगतो आणि भेटूया मुंबईमध्ये आता डायरेक्ट. चला सो गाईज, आलोय फायनली आपण अंबरनाथला. बरोबर चार वाजता निघालो होतो, पावणे चारला, आणि सव्वा नऊला पोहोचलो, साडे नऊ पावणे दहाला पोहोचलोय आपण अंबरनाथला. अरे यार, काय मस्त. या रोडने आलो, नाशिक सिन्नर मार्गे आलो. सिन्नरच्या आधीच समृद्धी पकडला आणि त्या रोडने आलो. मस्त अं, मस्त मजेशीर प्रवास झाला येतानाचा. जाताना खूप काल खूप त्रास झाला, पण येताना तितकंच मजेशीर प्रवास, आरामशीर झाला. कस्टमर पण सॅटिस्फाईड होते. सो कधी लागतील तर ते आपल्याला फोन करतीलच. आणि आज काय जास्त शूट केलं नाही, कारण मित्रांनो, मी पण थकलो होतो दोन दिवस. काय माहिती काय, दोन तीन दिवस जरा जास्त थकणं झालं, रेस्ट भेटत नाहीये, त्यामुळे थोडं क्रिएटिव्ह असं डोकं चालत नाहीये. पण आता आज पूर्ण आराम करणार आहे आणि उद्या मॉर्निंगला गाडी काढणार आहे लवकरच. सो भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपलं चॅनेल एम बी ए कॅबवाला. आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा आपल्या व्हिडिओला. सो चला, thank you, bye bye.